माननीय सुप्रियाताई सुळे स्वागत जनसामान्याच्या प्रश्नासाठी जनसामान्याच्या प्रश्नासाठी करता तुम्ही प्रयत्न म्हणूनच मिळतो मानाचा संसद रत्न संसद रत्न खासदार सुप्रियाताई नमस्कार श्री सिद्धेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था व श्री सिद्धेश्वर विकास सोसायटी आज या त्यांच्या आमंत्रणाला मान देऊन आपण सगळी इथे उपस्थित राहिला आहे स्वर्गीय बापू यांच्या अर्धपुतळ्याच्या अनावरण सोहळ्याच्या निमित्ताने आज आपण जमलेलो आहोत मी अंतःकरणापासून माझे बंधू कैलासवासी आरा राबा आणि बापू ह्या दोघांना आपल्या सगळ्यांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करते आणि माझ्या भाषणाला सुरू करते ज्यांनी मला दिल्लीचं पक्षाचं मोठं पद याचा उल्लेख केला तसे जरी मी दिल्लीला संघटनेमध्ये काम करत असले तरी महाराष्ट्रातलं माझं तिकीट इथूनच फायनल होतं त्यामुळे <laughs> आपल्या सगळ्यांचेच ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय जयंत पाटीलजी माननीय सुमन वहिनी ज्यांचं भाषण आणि एका विश्वासाच्या नात्याने ज्यांना आपण निवडून दिलं असे विशाल पाटील रोहित अनिताताई सुरेश भाऊ देवराज पाटील श्री शंकरदादा कुंदाताई सागर पाटील जगन्नाथ मस्के बापू बाळासाहेब पाटील विश्वास पाटील माधवराव काकापोळ हनुमंतराव देसाई संजय पाटील मिनलताई रमेश कांबळे व्यासपीठावरील सर्वच मान्यवर उपस्थित आणि बघिने जयंतरावांनी त्यांच्या भाषणामध्ये आदरणीय पवारसाहेबांचा आणि माझा आणि सांगली जिल्ह्याचा जे नातं आहे त्याचा उल्लेख त्यांनी भाषण संपवताना केला खरं तर जयंतराव आदरणीय पवारसाहेबांचा आणि सांगली जिल्ह्याचे गेले सहा दशकाचे ऋणानं बंद आहेत आणि या संपूर्ण भागामध्ये आदरणीय पवारसाहेबांच्या सगळ्या संघर्षाच्या काळात हा संपूर्ण भाग आणि जिल्हा हा आदरणीय साहेबांबरोबर नेहमीच उभा राहिला आहे याची जाणीव मला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना आहे आणि हे, हे रुणान बंद आयुष्यभर जपण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे आणि आज नवीन पिढीच्या माध्यमातून एक नवीन चेहरा म्हणून रोहितकडे आम्ही सगळे खूप अपेक्षेने बसतो आहे आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद हे रोहित मागे खंबीरपणे राहो एवढी मी सुरुवातीलाच आपल्याला विनम्र विनंती करते या भागात आल्यावर अर्थातच कैलासवासी आर आर आबांनी केलेलं काम त्यांनी केलेलं योगदान एका जिल्हा परिषदच्या इलेक्शनपासून त्यांची सुरुवात झाली आणि राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदापर्यंत आणि राज्याचे कर्तृत्वान गृहमंत्री म्हणून आजही त्यांचा उल्लेख करतात आज आपण बघता इथे अनेक मुली असतील पोलीस खात्यातल्या किंवा ही भरती कदाचित का आराराबांच्याच काळात झाली असेल या राज्यातली सगळ्यात मोठी पोलीस भरती कुणाच्या जा काळात झाली तर ती आराराबांच्या झाली आणि पारदर्शकपणे झाली एकही परीक्षा पुढे ढकलली नाही कुणालाही अडचण झाली नाही आणि मुलींनाही समान अधिकार देण्याचं काम त्या भरतीमध्ये झालं ही आपल्या सगळ्यांसाठीच एक अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे आराराबांच्या काळात अनेक वेगळे प्रश्न राज्याचे त्यांनी सोडवण्याचा खूप प्रयत्न केला संघटना कौशल्यही त्यांच्यात होतं आणि कॅबिनेटमध्ये सगळ्या मित्र पक्षांनाही घेऊन एकत्र जाण्याची जबाबदारी ही आबांनी अतिशय कर्तृत्वानपणे त्यांनी ती दिशा देण्याचं काम राज्याला केलं हे या राज्य कधीही विसरणार नाही महाराष्ट्राच्या राज्याचा इतिहास जेव्हा जेव्हा लिहिला जाईल तेव्हा आर आर पाटलींचं नाव हे सुवर्णाक्षरातच लिहिलं जाईल हे मला सांगताना खरंच मनापासून आनंदी होतं आणि अभिमान वाटतो अनेक वेळा आणि माझे खूप वेळा चर्चा व्हायच्या वहिनींची तर ओळख माझी पहिल्यांदा आबा गृहमंत्री झाल्यावरच झाली वहिनी कधीच मुंबईला यायच्या नाही आणि आबा जेव्हा गृहमंत्री झाले आणि उपमुख्यमंत्री पहिल्यांदा झाले तेव्हा माझ्या आईचा आग्रह होता की आबा नेहमीच आपल्या घरी एकटे येतात यावेळेस आबाला नो एंट्री जोपर्यंत सुमन वहिनींबरोबर येत नाही त्यांना आबांना नो एंट्री मग आबा आले परत घरी गेले वहिनींना घेतला आले आणि माझ्या आईनी वहिनींची ओटी भरलेली मला आजही तो दिवस जणू काय काल झाला असं झालं पण या कुटुंबाचे हे आपण सगळे एकाच कुटुंबात अनेक वर्ष एकत्र काम करतो आणि आबांची तिन्ही मुलं त्यांच्याकडचं लग्न कार्य असेल किंवा आता ज्या पद्धतीने रोहित सगळीकडे फिरतोय सुप्रियाची शिक्षण तिची ॲडमिशन मला ते सगळे दिवस आज डोळ्यासमोर आज आठवत होते मी इथे बसले होते तेव्हा खूप लहान होती तेव्हा मुलं आणि इथे येतानाच मी आबांच्या आईंनाही त्यांचा आशीर्वाद घेऊन इथे आले त्यांच्या घरी आज खूप वर्षांनी खरं तर गप्पा मारायची संधी मिळाली कारण गेल्या काही वर्षांमध्ये सगळेच इतके व्यस्त झालो होतो आम्ही आणि एवढी धावपळ म्हणजे आबा गेल्यानंतर बराच संघर्ष या कुटुंबाने केला आणि रोहितचं जे आज भाषण मी ऐकलं ज्या दगडफेकीचा उल्लेख केला खूप संघर्ष या कुटुंबाने केला आहे पण मी एक तुम्हाला रोहित सांगते की नेतृत्व हे संघर्षातूनच उभं राहतं त्याच्यामुळे जेवढ्या तुम्ही लढाल तेवढी ताकद कुठून येते माहिती नाही माझी तर माझ्या पांडुरंगावर प्रचंड प्रेम आणि विश्वास आहे त्याच्यामुळे माझ्यावर काही अडचण आली की मी माझ्या पांडुरंगाच्या पायावर ठेवते ते आणि म्हणते बघ बाबा तू काय करायचं ते कर आणि रामकृष्ण हणी म्हणून मी कामाला लागते आणि नियतीच्या मनात काय असतं बघा पक्ष नेला चिन्ह नेलं एक वर्षापूर्वी मी अशा एका आयुष्याच्या वेगळ्या वळणावर उभे होते की पक्षही नव्हता चिन्हही नव्हतं आम्ही जयंतरानं म्हणायचं जयंतराव म्हणते बघूया काय करायचं ते बघूया आणि मी आणि अमोलदादा एकामेकाला म्हणायचो की जयंतराणना आत्ता इलेक्शन लढायचं नाही आम्हाला दोघांना लढायचं आणि आम्ही म्हणायचो एकामेकाला कुठलं चिन्ह घेऊया मग मला अमोलदादा म्हणायचा तुम्ही कब्बशी घ्या म्हटलं मग तू काय घेणार <laughs> अमोलदादा म्हणायचे मी कपाट घेऊ का पंखा घेऊ काय घेऊ तुम्हाला वाटतं म्हणायचं नाही नाही काहीतरी चांगलं घेऊया आम्हाला माहितीही नव्हतं की आम्हाला एक चिन्ह मिळेल का नाही कारण पक्ष गेला होता तर चिन्ह पोचवायचं कसं पण माझ्या पांडुरंगाची इच्छा काय त्यांनी माझ्या पदरात टाकावं तर तुतारी वाजवणारा माणूस आणि तुतारी कधी वाजते तुतारी ही नेहमी काहीतरी चांगलं काम होणारं तेव्हाच तुतारी वाजते लग्न कार्य तुतारी वाजते जेव्हा नवीन बँक असेल सहकारी चळवळीतलं काही उद्घाटन असेल तिथे तुतारी वाजते आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हाही तुतारीच वाजली होती त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस हे सगळे नियतीचे खेळ माझी श्रद्धा आहे माझी अंधश्रद्धा नाही आहे पण कुठेतरी त्या श्रद्धेमुळे आज तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह गाववाडी वस्तीपर्यंत पोहोचवण्याला आपल्याला यश आलं आम्हाला आधी वाटायचं आधी कसं चिन्ह पोचणार कसं चिन्ह पोचणार लोक आम्हाला भीती दाखवायची अहो तुमचं चिन्ह पोचलंच नाही अजून लोकांना कन्फ्युजन आहे आम्हाला व्यासपीठावरच्या लोकांना लक्षणंच आलं नाही की ताकद आमच्यात नाही आहे ताकद तुमच्यात आहे मी कशी इलेक्शन लढले माझंच मला माहिती आणि रोहित इलेक्शन जयंतराव म्हणली गोष्ट खरी आहे की लोक निर्णय घेतात नेते नाही ठरवत माझ्या इलेक्शनच्या वेळी एक नेता माझ्याबरोबर नव्हता स्थानिक सगळे आमदार त्या बाजूला जिल्हा परिषद त्या बाजूला पंचायत समिती त्या बाजूला बँक सोसायटी दूध संघ काय राहिलं का अजून सगळी तिकडे होती एकही इकडे नव्हतं आणि आम्ही प्रचाराला गेलो की आमच्या तोंडावर दरवाजा बंद करायची की नका येऊ आम्हाला असं तरी इतके वर्षाचे ऋणानं बंद ऐकून तर घ्या आमचं काय म्हणणं आहे तर ते म्हणायचे नको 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 असं करायचे आम्हाला विचार पडायचा की असं कसं होणार आपलं कसं होणार जयंतराव आठवड्याला रिव्ह्यू घ्यायचे झाल्या का बूथ कमिट्या झाल्या का बूथ कमिट्या तर होणार कुठून बूथ कमिट्या माणूस मिळेल तर बुथ कमिटी होईल आम्ही माणूस ठेवला असं की आता चला बाबा ह्याला आता बूथ कमिटीला जबाबदारी देऊया की दुसऱ्या दिवशी गॉन गायब आणि मग त्याला फोन आला की तो टाटा बाय बाय तो गेला तिकडे म्हणायचं मग आता बुथ कमिटी जयंतराव इथे रागवायचे लक्ष नाही तुम्ही कॅन्डिडेट आहात बुथ कमिटी कुठे आहे बूथ कमिटीचा आता पत्ताच नाही माझं सगळं इलेक्शन हे कार्यकर्त्यांनी आणि बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनी हातात घेतलं होतं आणि त्याच्यामुळे मगाशी जयंतराव जे म्हणले ही गोष्ट खरी आहे विकास झालाच पाहिजे कामं झालीच पाहिजे सेवा केलीच पाहिजे त्याच्यासाठी तर निवडून येतो पण त्या शेवटच्या माणसाची नाळ जर जोडून ठेवली नसली ना तर काय उपयोग होत नाही त्याचा आणि ते, ते नातं जे आहे ना तेच आदरणीय पवारसाहेबांचं आर आर पाटलांचं ते जे आहे ते संस्कार आहेत जे कैलासवासी यशवंतराव चव्हाणांपासून जो मंगलकलश त्यांनी महाराष्ट्राचा आणला त्यानंतर जयंतरावचे वडील बापूंनी त्या काळातल्या त्या, त्या सगळ्या नेत्यांनी जी नाती जपली ना त्याच्यामुळे माझ्यासारखे लोक ह्यावेळेस निवडून आले माझं सगळ्या इलेक्शनचं श्रेय हे फक्त आणि फक्त बारामती लोकसभा मतदारसंघातल्या तमाम मायबाप जनतेला जातं ज्यांनी एका विश्वासाच्या नात्याने मला मतदान केलं आणि त्याच्यात फक्त सत्य ने मी नेहमी सगळ्यांना सत्य सत्य परेशान होऊ शकतं आहे पराजित नाही हो सकता, हो सकता। खूप सत्याचा मार्ग फार अवघड असतो जयंतराव आणि मी काय काय भोगलं आमचंच आम्हाला माहिती कुठे कोर्टात जा कधी कोर्टाची आपल्याकडे म्हणे कोर्टाची पायडी शाण्यानी चढू नये ही शाणी डायरेक्ट सुप्रीम कोर्टात चढली आधेमध्ये पाहिलंच नाही आणि कोर्टात गेलो असे बापरे एवढे मोठे मोठे वकील इकडे तिकडे दिसत आहेत सगळे म्हणलं आता काय व्हायचं मग ते अनाऊन्स करतात आम्ही आपला जातो पहिल्या दिवशी अशी भीती वाटायची आता एक पंधरा दिवसात कोर्टात नाही गेलं की मला असं वाटतं अरे फार दिवस झालं भांडण नाही केलं चला कोर्टात जाऊया परवाच आहे तारीख परत पुढे ढकलली ठीक आहे जयंतरावणी आणि आमची मनाची तयारी झाली होती थी की ठीक आहे आता पुढे पुढे होईल तेव्हा होईल बघूया पण लोक मला विचारतात एवढं चांगलं चिन्ह मिळालं कशाला लढाई करत बसत आहे म्हटलं ही लढाई चिन्हासाठी नाहीच आहे ही लढाई तत्वाची लढाई आहे कारण का ज्या चुकीच्या पद्धतीने तुम्ही पक्ष आणि चिन्ह घेतलं ते बरोबर नाही आज आमच्यावर अन्याय झाला उद्या दुसऱ्यावर करा हे कुठेतरी थांबलं पाहिजे कोणीही सत्तेत म्हणजे उद्या जयंतराव म्हणत आहेत तसं आपण सत्तेत तुमच्या आशीर्वादाने येऊच पण तुमच्या आशीर्वादाने सत्तेत आल्यावर आम्ही सत्तेत आल्यानंतर सत्ते अशी कुठली चुकीची गोष्ट आमच्या हातून घडतात कामा नाही कारण का हा देश अदृश्य शक्तीच्या मनमानीने चालत नाही हा देश फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणारे हे आपल्याला त्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवायचं आणि त्या दिल्लीला कड जिथे आता तुमचे खासदार गेलेत पण खूप गमती जमती झाल्या इलेक्शनमध्ये रोहितनी पण फार कष्ट घेतले वहिनींनी कष्ट केले सगळे गाव राज्यात फिरले गाववाडी वस्तीपर्यंत फिरले पण एक मला गोष्ट पूर्णपणे या इलेक्शनमध्ये कळलेली आहे मला आदरणीय पवारसाहेब नेहमी सांगायचे दौऱ्या केल्यावर ते मला ते कमी बोलतात तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे पण ते मोजकच बोलतात पण महत्वाचं बोलतात ते मला आज कळलं उशिरा का होईना मला ते नेहमी विचारायचे गावात गेल्यावर कुणा कुणाला भेटते सरपंच होते जिल्हा परिषद मेंबर होता हा होता तो होता तो होता गाडीचा कोण कोण भेटलं गावात सरपंच होते ना म्हणजे नाही सरपंच सोडून ना अजून गावात कोण गेले म्हणलं मी गेले सरपंचाला भेटले भाषण केलं आणि आले आणि असं नाही तो शेवटचा माणूस सरपंच असू दे नसू दे काय चांगलं आहे आला असला तर चांगलंच आहे नसला तरी हरकत नाही पण प्रत्येक गावातलं घर माहिती असलं पाहिजे त्यांचे प्रश्न माहिती असले पाहिजे आणि त्याच्यामुळेच हे जे इलेक्शन झालं आणि एकतीस खासदार जे निवडून आले ना हे या दडपशाहीला विरोध करून निवडून आलेले आहेत त्याच्यामुळे जयंतराव तुम्ही म्हणला ही गोष्ट खरी आहे की महाराष्ट्राची लोकं ही पुरोगामी विचाराचीच आहे आणि मला गंमत आजकाल वाटते की आजकाल आपल्या आर एस एसचे अध्यक्ष भागवत साहेब पण बोलतात त्यांचे पण विचार आपणे जसे होणे लगे मला आश्चर्य वाटलं दोन चार गोष्टी ते मागच्या आठवड्यात बोलले मला तुमच्याच चॅनलवर पाहिल्या मी त्या गोष्टी ते असं म्हणाले की काही खा काही कधी खाल्ल्याने काय फरक पडत नाही मला आश्चर्य वाटलं मला तर सगळ्यात जास्त ट्रोलिंग खाण्यावरच होतं माझ्या आयुष्यात फार काही गोष्टी नाही ट्रोलिंग करायला पण काय अरे सुप्रिया सुळेनी हे खाल्लं ट्रोलिंग अरे खाल्लं माझ्याच पैशाने खाल्लं ना दुसऱ्याच्या नाही खाल्लं ना पण त्याच्यावर ट्रोली पण परवा भागवतजी असं म्हणाले की खाण्यापिण्यावर काही नसतं तुम्ही चांगले कर्म कान खरं म्हटलं अरे हे तर आमचा पुरोगामी विचार आहे ही सगळ्या हळूहळू गाडी त्या ट्रॅकवरची आपल्या ट्रॅकवर कशी यायला लागली पण त्याचबरोबर ही सगळी पार्श्वभूमी असली तरी शेवटी हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि पुरोगामी विचारच महाराष्ट्रात टिकेल आणि मला अभिमान वाटतो की एक वर्षापूर्वी माझ्या आयुष्यात खूप संघर्ष झाला हे करू का हे करू अशा दोन माझ्याकडे रस्ते होते हा एक रस्ता होता तिथे मंत्रीपद होतं दुसरीकडे एक रस्ता होता जिथे फक्त संघर्ष दिसत होता आणि तो चॉईस मला एकटीला नव्हता तो वहिनींनाही होता आणि तो जयंतरावांनाही होता जयंतराव लाल दिव्याच्या कॅबिनेटमध्ये एक वर्ष फिरले असते आज रात्री खडखड करून कुठून गड गर, गडचिरोलीवरनं आज पहाटे पाच वाजता आलेत तिथे गेले असते तर हेलिकॉप्टरनी आले असते पण सगळ्यांनी यांनी यांनी सत्याचा मार्ग फोडला त्याच्यामुळे हे जे ऋणानं बंद आहेत आणि जो विश्वास आज जयंतराव आणि आबांच्या कुटुंबानी आदरणीय पवारसाहेबांना जी साथ या संघर्षाच्या काळात दिली हे मी आयुष्यभर विसरणार नाही कारण का शेवटी पैसे सत्ता येते जाते राहतात फक्त नाती आणि दुर्दैव आहे की त्यांना नात्याचं प्रेमच कळलं नाही हेच दुर्दैव आहे कारण व्यवहार आणि नात्यात प्रचंड नात्या अंतर असतं नात्यामध्ये व्यवहार नसतो आणि व्यवहारात नातं नसतं व्यवहारात नातं टिकवत बसला ना तर झालं झालं कल्याण आणि नात्यात ही व्यवहार आला तर अडचणी येते त्यांना लेकी लाडक्या नव्हत्या त्या लोकसभेनंतर झाल्या नाही लेकी नाही मा म्हणत बहिणी बहिणी आधी नव्हत्या नंतर झाल्या लाडक्या हरकत विना कधी का विना लाडक्या झाल्या ही चांगली गोष्ट आहे मी त्याचं मनापासून स्वागत करते पण लाडक्या बहिणी झाल्यानंतर त्यांनी म्हटलं जाऊ दे यांच्याच चॅनलवर पाहिलं मी की एक गेली तर दुसरी नाती आहे बहीण भावाचं नातं पंधराशे रुपयात नाही अडकवतो तुम्ही बहिणीला काही नाही दिलं तरी बहीण तुमच्यावर प्रेमच करणार म्हणजे आहे की या सरकारलाही कळत नाही आणि त्याच्यावरनं श्रेयवाद काय काय बाई त्या टी व्हीवर बघते मी मला गंमत वाटते त्यांची की श्रेयवाद नात्यामध्ये ह्या देशातलं जगातलं आपल्या संस्कारातलं सगळ्यात पवित्र नातं हे बहीण भावाचं असतं आणि त्या पवित्र नात्यामध्ये पण श्रेयवाद म्हणजे राजकारण कुठे आहे महाराष्ट्राचं त्यामुळे हा बदल आपल्याला घडवायचा आणि तुम्ही काही काळजी करू नका विकासाच्या बाबतीत तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की सगळ्यांच्या बाबतीत म्हणजे ज्याचा उल्लेख तुम्ही मगाशी रोहित केला की एवढं सगळं पाणी जे ह्या भागात आलं आपण येतानाही तुम्ही मला पाणी दाखवलं आणि तुम्ही म्हणला आहे आबांचं स्वप्न पूर्ण झालंय ताई इथे पाणी दिसतंय त्यामुळे ह्या सगळी कामं होतात आणि माझ्यावर तर विशेष प्रेम आहे आता जयंत्रांवर किती झालंय मला माहिती नाही माझ्या तर मतदारसंघात मी पैसे मागितले की काट पडते आणि जे हक्काचे पैसे त्याला पण काट अमोल कोल्हे पैसे काट सुप्रिया सोळे पैसे काट तुमच्याकडे पण तशीच परिस्थिती आहे जयंतराव तुमचे पण कट आमची नावं बघितली आणि हे काय आमच्या घरचं काम नसतं ना आमच्या घरचा रस्ता आहे ना तिथला बंधारा आहे हे सगळे बारामती शिरूर आमच्या मूल मतदारसंघातली डीपीडीसीतली कामाला पण कट काय चूक आमची आम्ही त्यांच्या विरोधात लढलो हीच आमची चूक काय काळजी करू नका आपण सत्तेत येणार आणि सत्तेत आल्यानंतर विरोधकांचीही कामं आपण करणार कारण का तो विरोधक हा लोकशाही पद्धतीने निवडून आलेला असेल त्यामुळे आम्हाला आठवत आहे हा जयंतराव असतील आबा असतील पक्ष एक असताना सगळे एकामेकाची कामं करायची त्यामुळे दुर्दैव आहे की हे राजकारण इतकं गलिच्छ झालेलं आहे पण आपल्याला हा बदल घडवायचा आहे महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात पूर्ण ताकदीने आपल्याला आहे खरं तर मला सहा वाजता माझ्या लोकसभा मतदारसंघाचा रेल्वेचा रिव्ह्यू आहे त्याच्यामुळे मला सहा वाजता पुण्याला आहे त्यामुळे आपला फार वेळ न घेता आज या सगळ्या कुटुंबांनी आम्हाला इथे पाटील कुटुंबानी आज इथे आमंत्रित केलं त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानून बापूंना आबांना मनापासून श्रद्धांजली अर्पण करून आपली रजा घेते जय हिंद जय जे महाराष्ट्र जय आघाडी धन्यवाद सन्मान्य खासदार सुप्रिया